नमस्कार, मी आहे किसन दबाले आणि आपण बघत आहात News Marathi twenty four. Lok Sabha निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आम्ही पोहोचलो आहोत चंदगड भागामध्ये. जाणून घेऊया इथल्या मतदारांची मतं.
नमस्कार, मी नितीन लाडोबा देवळे. माझं गाव कोरज. आमच्या भागात किंवा आमच्या आजूबाजूच्या परिसरात माननीय श्री आमदार राजेश नरसिंहराव पाटील यांच्यामार्फत किंवा त्यांच्या अनुषंगाने खासदार श्री प्रो प्राध्यापक संजय मंडलिक साहेब यांच्या वतीने भागात कोणतं काम नाही केलं असा विषयच नाही. रस्ते सोडा, शाळा सोडा किंवा तुमचं पाण्याचे प्रश्न सोडा किंवा पांदन रस्ते सोडा, एकही असा प्रश्न विकासाचा संजय मंडलिक साहेबांनी आजपर्यंत कुठे इथं कमी पडू दिला नाही. आमदार साहेब जे काम सांगतील ते संजय मंडलिक साहेबांनी आजपर्यंत आमच्या तालुक्यासाठी केलेलं आहे. त्यामुळे या अनुषंगाने एकही काम तालुक्यातलं आमच्या कमी पडू दिलं नाही आमदार साहेबांनी आणि देणारही नाही. आणि खासदार साहेब यांचंही आमच्या आमच्या वैयक्तिक आमच्या चंदगड तालुक्यावर एवढं प्रेम आहे, त्यामुळे त्यांनी आम्हाला फंड करून कधीही कमी पडू देणार नाही. त्यामुळे मला वाटतं त्यांनाच निवडून दिलेलं महत्त्वाचं आहे. त्यामुळे जनतेलाही मी आवाहन करतो की धनुष्यबाणालाच मतदान करून प्राध्यापक संजय मंडलिक साहेबांनाच निवडून द्या आणि मोदी साहेबांचे हात बळकट करा.
धन्यवाद साहेब. आजपर्यंत विकास काम कधी थांबलं नाही आणि इथून पुढे कधी थांबणार नाही अशा मताचे हे अ, मतदार आहेत आणि याचसाठी त्यांच्या पाठीशी त्यांनी खंबीरपणे उभं राहावं असं त्यांचं मत आहे. कॅमेरामन संजय जाधवसह किसन दबाले, News Marathi twenty four.